महिना मोठ्या भाग्याचा, अनपेक्षित धनलाभाचा. निवडलेला रस्ता सुंदर असेल तर थकून जाण्याचा प्रश्नच येत नाही, भलेही कोणी सोबत असो किंवा नसो. ध्येय निश्चित करून चालणाऱ्या लोकांची रास म्हणून धनु राशीची विशेष ओळख आहे. ध्येय निश्चित असल्यामुळे आजूबाजूला कोण आहे किंवा कोण नाही याचा तुम्ही कधीही विचार करत नाही. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण सप्टेंबर दोन हजार तेवीस महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव तुमच्या पंचम स्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. राशी स्वामी जेव्हा स्वतः पंचम स्थानात असतो, इष्टदेवाच्या स्थानात असतो, तेव्हाही देवगुरु बृहस्पतीसारखा ग्रह असल्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या तुमचं व्यक्तिमत्व विकसित होत असतं. तुम्ही ज्या व्यवसायात असाल, नोकरीत असाल किंवा ज्या क्षेत्रात कार्यरत असाल त्या क्षेत्रातील तुमचं ज्ञान प्रगतीच्या दिशेकडे घेऊन जाणार असतं. तुमचे राशी स्वामी स्वतः पंचम स्थानात असल्यामुळे या महिन्यात बौद्धिक, मानसिक प्रगतीच्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा असा हा काळ आहे, त्याचा सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शनिदेव तुमच्या तृतीय स्थानात विराजमान आहेत, ज्यामुळे धनेश धनाच्या धनात ही स्थिती निर्माण झाली, जी अत्यंत शुभ मानली जाते. भावात भावम नियमानुसार ते अत्यंत प्रबळ झालेले आहे, ज्यामुळे धनवृद्धीच्या संधी प्राप्त होणं, कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, वाणीमध्ये प्रगल्भता येणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक राहील, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ म्हणता येईल. विशेषतः जे धनु जातक लेखन करीत असतील त्यांची लेखनकला या काळात एक विशेष उंची गाठणार आहे. तुमचे राशी स्वामी आणि तृतीयेश यांच्यात लाभयोग घडून येत आहे. तुमचे राशी स्वामी गुरुदेव पंचम स्थानात विराजमान आहे. क्रिएटिव्हिटी, सृजनशीलता या गोष्टी आपण तिथून पाहत असतो. त्यांच्या लाभात तुमचे तृतीयेश शनिदेव विराजमान असल्यामुळे या काळात तुमची लेखनकला विकसित होणार आहे. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना लाभाचा म्हणता येईल, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तुयोग निर्माण होत आहे. त्यामुळे ज्या जातकांनी वास्तूचं नियोजन केलेलं असेल तर त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. वास्तूच्या नूतनीकरणाचा देखील तुम्ही विचार करू शकतात. घरातील सुखशांती वृद्धिंगत होणार आहे, त्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. शिक्षण, संतती, प्रणय, इष्टदेवांचं सहकार्य या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अत्यंत शुभ म्हणता येईल, कारण आधी सांगितल्याप्रमाणे तुमचे राशीस्वामी गुरुदेव स्वतः पंचम स्थानात विराजमान आहे, ज्यामुळे विवाह इच्छुक जातकांचा विवाह जुळून येण्याचे योग निर्माण झालेले आहेत. प्रेम विवाह किंवा आयोजित विवाह या दोन्ही पद्धतीने विवाह जुळून येऊ शकतो. तसंच जे जातक घरामध्ये पाळणा हलण्याची वाट बघत असतील त्यांची मनोकामना देखील पूर्ण होईल. इष्टदेवांचं भरभरून सहकार्य तुम्हाला प्राप्त होणार आहे, ज्यामुळे शिक्षणात देखील तुम्ही मोठं यश प्राप्त करणार आहात. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी अत्यंत शुभ व लाभदायक राहील. त्याचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहील, कारण आरोग्यविषयक काही समस्यांचा तुम्हाला या काळात सामना करावा लागू शकतो. विशेषतः सर्दी, खोकला, ताप यासारख्या समस्या निर्माण होण्याची शक्यता आहे. म्हणून तुम्ही आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. स्पर्धक तुम्हाला त्रास देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील, त्यांच्याकडे तुम्ही थोडं दुर्लक्ष करायला हवं. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी लाभदायक राहील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी थोडा त्रासाचा आहे, म्हणून थोडं सावध राहून स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी. तुम्हा सर्वांसाठी खुशखबर, आता आम्ही तुमच्यासाठी मोफत ज्योतिष मार्गदर्शन घेऊन येत आहोत. प्रत्येक रविवारी सायंकाळी पाच वाजता मी यूट्यूबवर लाईव्ह येऊन तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे.
तर तुम्हाला मोफत मार्गदर्शन हवं असेल तर तुमचं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ, जन्मठिकाण व तुमचा सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहावा. चला उठा आणि कमेंट बॉक्समध्ये माहिती लिहा. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने लाईव्हमध्ये सामील व्हा. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता व्यावसायिक धनु जातकांसाठी हा काळ प्रचंड भाग्याचा, प्रगतीचा म्हणता येईल. तर नोकरी करणाऱ्या जातकांना या काळात थोडा संघर्ष करावा लागू शकतो. तरीही तुम्हाला स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्याची संधी मिळणार आहे, जिचा लाभ घेणं आणि स्वतःला सिद्ध करून दाखवणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. व्यावसायिक जातकांना प्रगतीच्या, व्यवसाय वृद्धीच्या संधी प्राप्त होतील. त्यात तुम्हाला भाग्याचंही सहकार्य मिळेल, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. धनु राशीचे भाग्येश म्हणजे साक्षात रविदेव होय, जे या महिन्यात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. त्यांच्या या स्थितीला आपण अत्यंत मोठा राजयोग म्हणू शकतो. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात ते राशी परिवर्तन करून तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करतील, ज्यामुळे तिथे केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण होईल. हा देखील मोठा शुभ संकेत आहे. एकंदरीत अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे. भाग्येश भाग्यात असणं, केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण होणं, राशी स्वामी पंचम स्थानात असणं, शनी गुरु लाभयोग असणं, अशा अनेक प्रकारे लाभयोग आणि नवपंचम योग तुमच्या पत्रिकेत निर्माण झालेले आहेत, जे तुम्हाला प्रगतीच्या दिशेने घेऊन जातील. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीच्या कर्मस्थानात पंचमेश मंगळदेव विराजमान आहेत, म्हणजे त्रिकोणाचे स्वामी केंद्रात आलेला आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. मंगळदेव हे कर्मप्रधान ग्रह म्हणून ओळखले जातात, त्यामुळे त्यांना पत्रिकेतील कर्मस्थान विशेषत्वाने मानवतं. ते तुम्हाला सातत्याने कार्यरत ठेवून कर्मप्रधान बनवतील, जो तुमचा मूळ स्वभाव देखील आहे. थोडक्यात तुमच्या मूळ स्वभावाला ते अधिक वृद्धिंगत करतील आणि त्यापासून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. म्हणजे या काळात तुमच्यासाठी अचानक अनपेक्षितपणे कुठून तरी धनलाभाच्या संधी निर्माण होतील, ज्याचा तुम्ही विचारही केलेला नसेल. म्हणजे जुन्या शेअर्समधून, एखाद्या जुन्या वास्तूतून, जुन्या प्लॉटमधून, एखाद्या पारंपरिक प्रॉपर्टीतून, अशा विविध मार्गांनी अनपेक्षितपणे धनलाभ होण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ पदरात पडू शकेल.
व्यय व परदेश गमनाच्या दृष्टीने विचार केला असता धनु जातक आपल्या व्यवसायासाठी बऱ्यापैकी खर्च करतील. काही खर्च अनपेक्षितपणे हॉस्पिटलवर होण्याची शक्यता देखील दिसते आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी देखील तुम्ही काही खर्च करणार आहात. मात्र कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात धनु जातक हे नेहमीच आघाडीवर असतात, म्हणून त्या खर्चाची तुम्ही अधिक काळजी करू नये, ते तुमच्यासाठी लाभदायक असतात. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या सप्टेंबर महिन्यात धनु जातकांसाठी पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस शुभ आहेत, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तसंच तीन, बारा आणि बावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार सप्टेंबर महिन्यातील उपायांचा विचार केला असता या महिन्यात आपण श्री गणेशाची आतुरतेने वाट बघत असतो. आपल्याकडे गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो, कारण गणपती म्हणजे आपणा सर्वांना आनंद देणारा, समृद्धी देणारा, सर्वांना आपला वाटणारा शिवपुत्र आहे. तसंच कोणतीही पूजा करताना, मंत्र म्हणताना सर्वात आधी गणेश वंदना करत असतो. त्यानुसार या महिन्यात मी प्रत्येक राशीसाठी गणपतीला प्रिय असलेला एक मंत्र देत आहे. या संपूर्ण महिन्यात तुम्ही त्या मंत्राचा दररोज किमान अकरा वेळा तरी जाप करावा. त्यानुसार धनु जातकांसाठी इदम दुर्वादल उम गम गणपतेय नमः हा मंत्र सूचित करण्यात येत आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी सप्टेंबर दोन हजार तेवीस कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. तसंच तुम्हाला आमच्याशी संपर्क करायचा असेल तर व्हॉट्सअपद्वारे मेसेज करा. कृपया कोणीही फोन करू नका, तुमचा कॉल आम्ही स्वीकारू शकत नाही. तुम्ही मेसेज केल्यानंतर त्यावर रिप्लाय अवश्य दिला जाईल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.